Amravati जिल्ह्यासहित मेळघाटात सुद्धा कोरोना संक्रमण होत असल्याचे बघून तसेच यामध्ये दिवसेंदिवस झपाट्याने वाढ होत असल्यामुळे Dharni तालुक्यातील दिया निवासी कालू मालवीय सामाजिक कार्यकर्ता यांच्याकडून समस्त नागरिकांना मास्क व सॅनिटायझर भेट करण्यात आली. महत्त्वाचे म्हणजे सर्वांना मास्क व सॅनिटायझरचे वाटप केल्यानंतर कोरोना व त्यांची लक्षणे आणि घ्यावयाची खबरदारी याबाबत संपूर्ण माहिती देण्यात आली. तसेच या प्रसंगी नागरिकांना घरी राहून सुरक्षित राहण्याबाबत आवाहन सुद्धा करण्यात आले. परिसरातील गरीब व मजूर वर्गांना काही अडचण भासल्यास संपर्क साधण्याचे सुद्धा कालू मालवीय सामाजिक कार्यकर्ता व त्यांच्या पत्नी माया मालवीय, जिल्हा परिषद सदस्य amravati यांनी सांगितले आहे. असेच प्रशासनाला सहकार्याचे काम जर मेळघाटात इतर जबाबदार व्यक्तींनी सुद्धा अविरतपणे केले तर भविष्यात निश्चितच कोरोनावर मात करून मेळघाट कोरोनामुक्त होणार. याकरिता सर्वांनी आपापली जबाबदारी म्हणून कोरोनाचे पालन करणे अत्यंत गरजेचे आहे. त्याकरिता सर्वांनी काटेकोरपणे अंमलबजावणी करणे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. कालू मालवीय यांच्याद्वारे केलेल्या प्रशंसनीय कामगिरीनंतर सर्व स्तरावरून त्यांचे अभिनंदन केले जात आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharni.